तर आज आम्ही आलो शिवायच्या बड्डेची शॉपिंग करायला सोलापूरला. I know एक महिना बाकी आहे, पण ना म्हटलं लवकर सगळं करून घ्यावं, म्हणजे वेळेत कसं सगळं पूर्ण होईल. आणि इथे ना मी माझं एक स्वप्न पूर्ण केलं, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच भेटेल काय काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडणार आहे. आणि मी आज आलो आहे सोलापूरला, सोलापूरला शॉपिंगसाठी. तर आम्ही सगळ्यांनी सगळ्यांसाठी काय काय घेतलं आहे, कारण शिवायचा बर्थडेच आहे, मस्त सेलिब्रेट करायचं ठरवलं आहे ह्या वर्षी. त्याच्यासाठीच मी इथं साड्या पण बघते, कोणती साडी घेतली ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं.
शुभ सकाळ. आज चाललोय सुलभ.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला आता रेग्युलर राहण्याचा प्रयत्न करूयात. आणि आज एक मस्त दिवस आहे. तर आम्ही चाललो सोलापूरला. याच्या आधी आम्ही भरपूर वेळा जाऊन आलो, पण त्यावेळेस काही व्हिडिओ शूट करत नव्हते. पण आज काहीतरी स्पेशल पण आहे म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण स्टार्ट करूया. आज आम्ही काय काय करतोय ते सगळं पण तुमच्यासोबत शेअर करूया. नवीन प्लेसेस पण बघूया आणि तुम्हाला नवीन काय काय माहिती पण देऊया. आणि पर्पज काय आजच्या जाण्याचा?
एन्जॉय.
एन्जॉय तर आहेच आहे, पण ना जो शिवायचा बर्थडे तर एक महिन्यावरती आलाय आणि मग आता त्याची शॉपिंगची तयारी सुरू केली, कारण आता शिवायला सुट्ट्या आहेत, तर मग आता आम्ही दोघे जाणार आहेत शिरूरला. मग तिथून येऊन कधी सगळं होणार, त्याच्यामुळे म्हटलं चला आजच सगळी खरेदी करूया. शिवायला पण ड्रेस घ्यायचा आहे, संजयला ड्रेस घ्यायचा आहे आणि बघू मला वाटलं तर बघणार मी, नाही तर मग माझं फिक्स आहे मला काय बर्थडेला वेअर करायचे ते. तर चला जाऊया आज. संजय कुठे नेत आहेत कपडे खरेदीला बघूया. आणि असं सोलापूर मस्त फिरूया, एन्जॉय करूया. आजचा दिवस तुम्ही माझ्यासोबत असणार आहेत. खूप दिवसांनी आपण असं काय म्हणतात बाहेर जाताना व्हिडिओ शूट करते, कारण एवढ्यात एक मला वाटतं दोन महिने झाले बाहेरचे अजिबात व्हिडिओ काही शूट केले नव्हते. तर चला आजचा पूर्ण दिवस मस्त तुमच्यासोबत, मलाही भारी वाटेल. मग मिस्टर थोरात कशा आहात?
मस्त.
काय मिस केलं की नाही तुम्ही व्हिडिओला, आपल्या फ्रेंड्सला केलं?
खूप
पण कधी म्हणले नाही मग तू का करत नाहीस? आ
रिलॅक्स. तू एन्जॉय करत होती म्हणून.
होय का? पण तुम्हाला वाटत नाही का मला मोटिवेट करावं, तू कर मी आहे, असं काही? तुम्ही काय तुमच्याकडनं रिस्पॉन्सच येत नाही मला, त्याच्यामुळे मी जास्त आळशी होत जाते.
तसं काही नाही.
होय का? मग
तुला जे वाटतंय ते कर.
हो,
रिलॅक्स वाटतंय relax. video वाटत ते video.
okay, thank you thank you. पण थोडंसं मला पण तुम्ही मोटिवेट करत जा आणि व्हिडिओ कर म्हणत जा, तर आपले व्हिडिओ छान छान येतात. तर शिवायचं बघायचं का आधी आलोय आपण इथेच बघायचं शिवायचं मला कपडे.
काय?
झालं का?
काय झालं का शोधतोय ना अजून.
आम्ही आलो ट्रेंड्समध्ये आणि इथे बघा ना मुलींचे कपडे किती सुंदर सुंदर लावलेत आणि किती व्हरायटी असते. एकसारखं तुम्हाला परत दुसरं लवकर भेटणार पण नाही, असं सगळं असतं. आणि मुलांचं तेच एवढं एवढंसं सेक्शन आणि त्यातूनच शोधून शोधून घ्यायचं. तर चला एन्जॉय केलं, पण ही पण शॉपिंग शिवायसाठीची शॉपिंग डन झाली. आणि आता आम्ही आलो आहे मॅगडीमध्ये, शिवायला खायचं आहे बर्गर आणि आमचं पण दुपारचं जेवण असणार आहे बर्गर.
का फार हॅपी असेल. होय, खेळायला नाही का इथे काही? बर, पण कपडे तर किती घेतले, तुला आवडले? हा,
निवांत.
निवांत असतं का फोनमध्ये? घ्यायला आलो आम्ही एक ड्रेस, पण तिथे मस्त ऑफर होती किड्स वेअरवरती, काहीतरी सहा सहा हजारची खरेदी करायचं की नाही संजय, त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफ. तर सहा हजारची खरेदी केली की डायरेक्ट मला तीन हजार द्यायचे होते आणि मी शिवायसाठी दोन शर्ट चूज केले, तेच दीड हजारचे झाले. म्हटलं अजून दीड हजार टाकले तर आणखी कपडे येतील. आणि या चक्करमध्ये आम्ही जे शॉपिंग करत सुटलो, शिवायसाठी एवढे सुंदर सुंदर ड्रेस घेतले. थोडेसे ऑब्विसली वाढती साईज घेतली, कारण आता ते एवढे घेतलेत घरात ठेवून ठेवून घालायचे, त्याच्यामुळे थोडीशी वाढती साईजमध्ये त्याला टी शर्ट पॅन्ट्स घेतल्यात. घरी गेल्यानंतर त्याची पूर्ण शॉपिंग तुम्हाला दाखवते. फार सुंदर भेटले. इथेच मॅगडीच्या खाली ट्रेंड्स म्हणून आहे, तिथे गेलेलो आणि तो तर इतका एक्सायटेड होता कपडे वेअर करून बघायला. हो की नाही, मजा आली ना? एक ड्रेस घ्यायचा म्हणून आलो आणि एवढे सगळे कपडे घेऊन गेलो आणि जे पाहिजे तेच भेटलं नाही. ब्लेझर त्याला घ्यायचंय मला, ते नव्हतं तिथं. बघूया आता त्याचं काय कराय करता येईल.
तिथं थांबणार आहे.
स्लो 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 स्लो, ठीक आहे ठीक आहे, स्लो घे शिवाय.
तिथे थांबणार.
ते त्यांना घेऊन जा बाजू.
छान वाटलं.
बघायला बॅग बघायला.
हा हा एक मिनिट.
आहे की मोरे मॅडम, मोरे मॅडम ट्रे द्यायला.
हा आयलाइनरच
नाही तूच म्हणला लेन्स लावायचे.
पण नाही आवडलं मला. कसं दिसतंय आताच?
हा कॉक बंद केला.
हम्म
ते आहे, त्या तसं धरायला नाही का आतमध्ये त्याला हे आहे की
अडकवण्यासाठी असं पण धरू शकतो ना.
सकाळी करू का?
हम्म हम्म नाही, मला नाही आवडला. आज सगळं आज नुसतं असं असंच होणार आहे, आज नुसतं असं असंच होणार.
कसं आहे?
मस्त.
हे आमच्या कॉलेजकडे जाणार
पूर्ण लेफ्ट,
सोलापूरकडे जातो हा.
पूर्ण लेफ्ट घ्यायचं.
तर आम्ही आता आलो पवार साडी सेंटरमध्ये आणि जे सोलापूरचे आहेत किंवा आसपासचे त्या सगळ्यांना माहिती असेल, हे शॉप सोलापूरमधलं सगळ्यात फेमस आहे, सगळ्यात मोठं आहे. आणि इथे होलसेल वगैरे पण सगळं छान भेटतं आणि इथं आलं आणि साडी नाही आवडली असं कधी होणारच नाही. तर चला एक दोन साड्या ट्राय केल्या आणि त्यानंतर मला वाटतं ही साडी मी फायनल करणार आहे, कारण ही जास्ती छान दिसते. शिवायच्या बर्थडेसाठी घरून तर आली होती ठरवून येताना की नको मला घरचीच माझी एक साडी वेअर करायची होती, पण इथं आले आणि ह्या दोघांची शॉपिंग बघून म्हटलं अरे यार मीच मागे राहते, नको मग आपल्याला पण काहीतरी पाहिजे, म्हणून चला मी पण एक साडी घेतली.
नाही आवडलं, हे वेगळंच वाटायला लागलं असं पाणी पडल्यासारखं.
फिक्स.
काय दोन खायचा?
दोन आईस्क्रीम खायच्या नॅचरलच्या आणि संध्याकाळी एसीबी लावायचं नॅचरलचं.
नॅचरलच. काय? आणि आम्ही एकदा आता होता साईडचा वरचा सोलापूरला दान दिला. आता पूर्णच खिडकी रिकामी झाली, सगळे दात पडले, वरचे दोन खालचे दोन.
एक महाबळेश्वरला दिला, एक महाबळेश्वरला दिला, दोन उस्मानाबादला दिला आणि ह्यो आणि एक इथं दिला.
द्याला आणि द्याला फारच वेगळा दिसायला लागला, असं वाटतच नाही तो आमचा बेबी आहेस म्हणून.
हा. ए!
चला मस्त सगळ्यांची शॉपिंग झाली, सगळे खुश आणि भारीच. होय होय, बर्थडे आधी एक वेगळाच कार्यक्रम निघतोय की काय आता असं वाटायला लागलंय.
आम्ही डुश. दादा दादा प्लीज ना, दोन आईस्क्रीम खायचे नाही दाबायचा.
काय ते मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. सध्या रिव्हील करायचं नाहीये, पण कदाचित होईल.
पप्पी दे दादा, प्लीज.
चमकी लागले काय. आणि चला प्लॅनिंग करतोय एक आणि मध्येच वेगळं काहीतरी होऊ नये <laughs> म्हणजे
काय चालू आहे ना
हा,
मिळालं.
काय
तर चलो आता आलोय आम्ही नॅचरलचं आईस्क्रीम खायला. मला तर नाही खायची इच्छा हो ना शुभम?
नॅचरल कोकोनट नॅचरल.
हम्म चलो. आणि आजचा दिवस कसा गेला कळलं नाही. आपण कितीला निघलो होतो घरनं? साडे अकरा की नाही? नऊला निघायचं, साडे अकरा वाजले. इथं यायला साडेबारा एक, तेव्हापासून फिरतोय. आणि ना एक खूप दिवसाची माझी इच्छा पूर्ण झाली ते ही <laughs> एवढे छान वाटतात मला ना, एवढे आवडतात मोठे मोठे नेल्स.
आणि मी बी एक घातले.
लहानपणी हो शिवायने पण एक लावले. लहानपणीपासून मला मोठ्या नेल्सचं खूप क्रेज आहे. खूप छोटी होती तर मम्मी म्हणायची नाही आत्ताच नाही वाढवायचं, मोठी झालं मोठी झालं मोठी झालं मोठी झालं वाढवायचा प्रयत्न केला, पण माझे कधीच एकसारखे सगळे नेल्स असे वाढले नाहीत. कधीतरी एक वाढायचं बाकीचं तुटायचं, किंवा एक तुटायचं बाकीचं राहायचं, असं करत करत कधीच इतके लांब तर माझे एकदा पण झाले नाही. आणि त्यानंतर हे साहेब आले, यांना नेल्स अजिबातच आवडत नाही, पण आज काय कुठून दिवस उगवला काय माहिती, त्यांच्याकडनं झालं तू हे असं कर ना, हे लावून बघ ना कसं वाटतंय बघ. तर तिथं मग घेतले, तर सिम्पल हेच वाटले, खूप छान छान होते, फॅन्सी वगैरे होते, पण ना ते कसं तरी प्रोग्राम वगैरे असेल तरच छान वाटतात. मग डेली यूजला म्हटलं हेच छान वाटतील, म्हणून त्यांना म्हटलं तुम्हीच लावून द्या, मला याची काही आयडिया नाही आहे, कारण मी कधी असं नेल एक्सटेन्शन वगैरे केलं नाही. स्वप्नीलच्या लग्नात फार इच्छा होती नेल आर्ट वगैरे करून घ्यावं, पण ना वेळच भेटला नाही. तर चला आज ती विश माझी पूर्ण झाली एवढ्या वर्षानंतर. खूप भारी वाटतंय. मी सारखं माझ्या हाताकडेच बघतीये, सगळं लक्ष इकडेच जात आहे. काय असतं ना, पूर्ण लगेचच हाताचं काय म्हणतात ना लुकच चेंज झाला आणि अजूनच माझा हात मस्त मस्त दिसायला लागला. कुणाकुणाला असे लांब लांब नेल्स आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा, कुणाकुणाचे वाढतात ते सांगा, आणि कुणाकुणाला माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे ते पण सांगा, नख वाढत नाहीत असं. आणि कुणाकुणाकडे असे पाहुणे आहेत की <laughs> जे वाढलेले नख पण तोडायला होतात. हो
आईस्क्रीम खायला या.
हो फार सुंदर आहे. मी दोन्ही ट्राय केलं पण मी नाही खाल्लं कारण माझी इच्छा नव्हती. हो ना, फार सुंदर आहे.
डायरेक्ट.
मँगो पण संजयने घेतलं, मँगो शिवायने घेतलं, टेंडर कोकोनट आणि नॅचरलचे आईस्क्रीम खरंच खूप सुंदर असतात. सोलापूरचे असाल तर नक्की इथे येऊन जा, किंवा तुम्ही येथेही असाल ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चलो, ह्या हाताला नाही बसवलं का इकडेच लक्ष जातंय काय काय. हो कस काय बसवू दिले तुम्ही मला आज नख?
असू दे म्हणलं काय तेव्हा बोचकच.
बच करशील? अरे बच करू का? अजून तर बच करलं नाही, पण तुम्हाला शिवायला तर भ्यावं लागेल माझ्यापासून. शिवाय जास्त मस्ती करायची नाही, नाही तर डायरेक्ट ठुसका. शिवाय ना आम्ही एक ना स्टार भारतवर सिरियल आली आहे, शैतानी रस्मे, पहिल्या एपिसोड पासून मी पण बघते आणि माझ्यासोबत शिवाय पण बघतोय. मला तर खूप आवडतीये. मला अशा ना काय म्हणतात नॅचरल,
मी त्या मालिकासाठी सहा नाही तर पाच वाजता उठते.
हो कारण मी सकाळी सकाळी ती सिरियल बघते उठलं की, तर सिरियल साठी शिवाय लवकर उठतोय. आणि मला ना ते नॉर्मल सिरियल पेक्षा अशा काय म्हणतात ना ते नॅचरल पॉवर वगैरे ते वेगळ्या युनिक सिरियल बघायला फार आवडतात. नागिन पण खूप बघायचे, आता ही पण बघते. तर शिवाय म्हणतोय की तू शैतानसारखीच दिसतीयस, नाही कुणासारखी डायन, त्याच्यात डायन आहे, तर शिवाय म्हणतोय तुझ्या नख डायन सारखेच दिसतायत. तर चला आता जाऊया घरी. आणि ना हे मी टोचलंय पण ना अजून ते बरं नाही झालं, फार दुखतंय, थोडे फोड पूर्ण येतोय नाही तर मागून येतोय, दोन्हीकडे तीच गत आहे आणि दुखतंय, थोडासा हात लागला तरी.
पंधरा दिवसाच्या वर झाले ते टोचून, माझं बरंच झालं नाही. चलो आता संजयने एका ठिकाणी कपडे घेतलेत आणि इथे ना बी वाय टेलर म्हणून एक फेमस टेलर आहेत, म्हणजे त्यांच्याकडेच कापड पण घेतले, तिथेच आता ते शिवायला टाकायचे आहेत, कारण त्यांची फिटिंग त्यांना बघायची. इथे काय झालंय?
जरा एक बाईट द्या.
ओय खराब झाले. तर ते टेलर नाही आहेत तिथं, त्याच्यामुळेच आमचं एवढं सगळं फिरणं चालू आहे. आता गेलो तर ते बोलले साडेसहाला येतील, आता सहा पावणे सहा झालेत, अर्धा तास परत टाइमपास करणं आलं. आणि त्यांच्याकडे खूप फेमस फेमस लोक येतात, म्हणजे राजकारणी, परत सिने इंडस्ट्रीतले लोक येतात कपडे शिवण्यासाठी. तर संजयची इच्छा होती एकदा त्यांच्याकडे ड्रेस शिवून पाहायचा, तर चला त्यांच्याकडेच जायचंय आता. मग साहेबा, त्यानंतर आम्ही आलो इथं बकालो. वाव, आंबे खूप सुंदर आहेत. तर चला तिथून आम्ही घेतलं चिप्स अँड किटकॅट. धरा.
दात पडलेले असे.
येस, असेच पडतात.
मेरे दांत बिल्कुल भी किसी को मत दिखाना और अपने दोस्तों को शेयर मत करना ये वीडियो.
क्यों?
ऐसे ही ये मेरी खासियत है.
हाँ, ऐसे दोस्तों को नहीं.
नहीं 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 नहीं, बोलना भी नहीं, वो उसके बारे में बोलना भी नहीं, सुनना भी नहीं और कुछ भी नहीं.
<laughs> ए सोलापूरकर, चल आता सोलापूर मध्ये आला की तू काय आता हैदराबादच बोलायला लागलाय. तर चलो आता आम्ही चाललोय घरी. बाय बाय सोलापूर. मस्त सगळी कामं झाले.
बाय बाय सोलापुर, हम औरंगाबाद को हाय करने जा रहे हैं.
हो हा, तर चला आता घरी जाऊन भेटूया तुम्हाला.
औरंगाबाद को
व्हिडिओचा एंड करण्यापूर्वी म्हटलं तुम्हाला शॉपिंग दाखवून घ्यावी. तर ही ना एक बॅग घेतली आहे, म्हणजे याच्यात मेकअपचं सगळं प्रोडक्ट वगैरे किंवा मग ट्रॅव्हलिंगला जाताना जे आपलं सामान असतं ना मेकअप रिलेटेड किंवा स्किन केअरचं वगैरे ते ठेवण्यासाठी मस्त बॅग आहे, मला फार आवडली. सो ही एक बॅग घेतली. त्यानंतर असे पाउचेस घेतले छोटे छोटे, यातलं एक संजयला लागत होतं हे मोठं, मग छोटे मी यूज करेल. कधी थोडंसं सामान न्यायचं असतं त्यावेळेस ट्रॅव्हलिंगमध्ये छान यूजफुल आहे ते. हे दोन घेतले. त्यानंतर एक अशी हेअरस्टाईल घेतली आहे, जो आपण मागे क्लचर लावतो ना त्याला अशी लावली ना आडवी तरी पण छान दिसते, किंवा काय अजून त्याचे युजेस आहेत. क्लचरच्या तिथे अशी आडवी लावू शकतो किंवा आंबाड्याच्या तिथे अशी खाली फोल्ड करून लावू शकतो. आणि ते जे नेल्स बनवलेत त्याच्यासाठीचं हे गम आणि एक्स्ट्राचे नेल्स एवढं घेतलं होतं. नेल्स फारच सुंदर दिसतात, बघू कधीपर्यंत टिकतायत जर निघत असेल.
हे बघा माझे.
हो, तर हे शिवायनं पण एक लावलं आहे, तर ग्लोनं चिटकवणार, दोन तीन दिवस तरी सध्या ठेवणार. आणि हे नेल्स ना काय म्हणतात रियुजेबल आहेत, म्हणजे ते निघले तरी गमनं परत आपण ते चिटकवू शकतो, गम ग्लू काय म्हणायचे ते. आणि अजून तुम्हाला हे सगळं कॉस्मेटिक्सच्या शॉपमध्ये आणि आता कपड्यांची खरेदी दाखवते. एक मिनिट, एवढे सगळे शिवायला ड्रेस घेतलेत आणि ऑरेंज कलरचा हा आहे बच्चा, हा जो आहे ना त्याच्या आतमध्ये एक शॉर्ट टी शर्ट आहे ऑरेंज कलरचा आणि त्याच्यावरती हा शर्ट असा. त्यानंतर हा एक येल्लोमध्ये आणि शक शक्यतो सगळेच येल्लोच आले त्यावेळेस. हा एक लॉंग स्लीवचा शर्ट, त्यानंतर हा एक टी शर्ट, सगळे आवडले येल्लोमध्येच. हा एक ह्याचं ना जे हे फॅब्रिक आहे ना फार सुंदर आहे. त्यानंतर एक हुडीवाला आहे, पातळ लाईट वेट आहे. त्यानंतर हा एक टी शर्ट आणि हे तीन लोअर घेतलं. तर ही खूप सुंदर आहे, एकदम असं सॉफ्ट कॉटन मटेरियल, एकदम पातळ असं. ही थोडीशी विंटरसाठी लॉंग घेतल्यात त्याच्यामुळे. त्यानंतर ही एक दिसताना जीन्स दिसते बट ते अशा प्रकारची होजेरीमध्येच आहे. त्यानंतर एक शॉर्ट घेतली आणि एवढे सगळे कपडे ऑफरमध्ये आले. मला तो एक घ्यायचा होता त्याला बड्डेसाठी आणि हा एक, तर हे दोन मी घेणार होते. आता याच्यावरती ना मला ब्लेझर पाहिजे होतं पण त्यांच्याकडे ब्लेझर नव्हतं, मग ते मला सेपरेट घ्यावं लागेल. तर मी आता ते ब्लेझर ऑनलाईन ऑर्डर करणार आहे. आणि मग खाली हा शर्ट, वरती ब्लेझर आणि पॅन्ट त्याच्यावर मॅच होईल अशी जर घरात असेल तर ठीक, नाही तर ती एक घ्यावी लागेल. बड्डेसाठी हे दोन ड्रेस रेडी. तर शिवायचा बड्डे लवकरच आला आहे, त्याची ही सगळी शॉपिंग होती, दाखवतेच. तर ना मी अशा प्रकारे ही साडी घेतली, तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण ती बघितली आहे. तर तिला आता स्टिचिंगला वगैरे देते. ती साडी मी बड्डेला घालणार. शिवायचे हे ड्रेस संजयने पण घेतला आहे, तो शिवायला तिथेच दिला आहे आम्ही, बी वाय टीला तुम्हाला दाखवलं आहे. आणि अशी आमची बड्डेची तयारी चालली आहे, बड्डेचं प्लॅनिंग. पण त्याच्या आधी असं वाटायला एखादा प्रोग्राम निघतोय की काय. तर चला आज तर मी चालली आता शिरूरला. तर हा व्हिडिओ ना इथेच एंड करावा. कालचा व्हिडिओ होता, म्हटलं शॉपिंग दाखवून एंड करावा. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण उद्या फार इंटरेस्टिंग काहीतरी असणार आहे. तर बाय बाय.